बेसूर माळरानावर कुरडी डोलते, बेसूर माळरानावर कुरडी डोलते, वांजुटी माती सारं शिवार मागते. खत काळजाचं मायेचं रोपण, नशिबी ऊन तरी सावली मागणं. मी तुमच्यासमोर एक मजुरावर लिहिलेली एक गीत सादर करते. भरसनामधी भरसनामधी तुझ्या रानामधी मी राबल हाय एकला. भरसनामधी तुझ्या रानामधी मी राबल हाय एकला. अशा बैलाचा कर शिमगा, अशा बैलाचा कर शिमगा. मी कष्टाचा हाय मानकरी, माझ्या पायी हाय बरकत भारी. मी कष्टाचा हाय मानकरी, माझ्या पायी हाय बरकत भारी. मान देतो मी तुझला दारी, तुझी नजर फिरती न्यारी. अशा नियतीचा कर शिमगा, अशा नियतीचा कर शिमगा. तुझ्या पिढीचा हाय कारभार, वाडवडील र सरकार. तुझ्या पिढीचा हाय कारभार, वाडवडील र सरकार. आग पोटाची होई नगार, वर पाठीवरी तुझा मार. अशा चापकाचा कर शिमगा, अशा चापकाचा कर शिमगा. तुझ्या देवाचा पुढला मान, जणू आकाश एवढी शान. तुझ्या देवाचा पुढला मान, जणू आकाश एवढी शान. हात जोडून गातोय गाणं, माझ्या घरात मिळन नान. अशा पैशाचा कर शिमगा, अशा पैशाचा कर शिमगा.
संजय बघ कधी चंदू बोर्डे, चंदू बोर्डे, राजूर जायचं त्याला.
भरसनामधी तुझ्या रानामधी, भरसनामधी तुझ्या रानामधी मी राबल हाय एकला.
बस नाही त्याला नंतर चाळीस.
अशा बैलाचा कर शिमगा, अशा बैलाचा कर शिमगा.
त्याला इथून बस नाही नंतर, त्याचं घेऊन टाका.
धन्यवाद.